नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपले स्वागत करते. घराच्या अंगणात किंवा खिडकीत पाहिलं तर धोधो कोसळणारा पाऊस असो की रिमझिम बरसणाऱ्या पावसाच्या सरी, थंडगार हवेच्या हिंदोळ्यावर वाहणाऱ्या झुळकेसोबत आपल्या आवडीचे गीत संगीत ऐकायला मिळाले तर, आणि यासोबत हातात खमंग कुरकुरीत कांदा भजीची प्लेट, सोबत तळलेली हिरवीगार मिरची आणि आलं वेलचीच्या स्वादाचा वाफाळलेला एक कप चहा स्वर्गीय सुखाचा अनुभव देतो नाही? पूर्वी मनोरंजनाची जास्त साधने नव्हती. मुख्यत्वे करून सध्या प्रत्येकाच्या हातात असणारा भ्रमणध्वनी नव्हता. त्यामुळे चित्रपट गीते ऐकण्यावर जास्त भर होता. ती अर्थपूर्णही असायची, काहींच्या जगण्याचा आधार बनायची. पूर्वी आकाशवाणीवर लावला जाणारा बिनाकी गीतमाला, रविवारी सकाळी दूरदर्शनवर लागणारी रंगोली, चित्रगीत, मराठी चित्रपटातील गीतांचा कार्यक्रम तर हिंदी चित्रपटातील गीतांचा कार्यक्रम छायागीत ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहणे असायचे. आठवतं ना काहींना? नक्कीच आठवत असणार. जुन्या चित्रपटातील तशीच नाटकातील गीतं रागरागिण्यांवर आधारलेली. चित्रपटाला मुख्य कथानकाच्या आशयाला धरून त्या चित्रित केलेल्या असतात. चित्रपट गीतांमध्ये ध्रुपद, ख्याल, ठुमऱ्या, दादरे, गझल, कवाल्या या गीतप्रकाराचा अंतर्भाव असतो. भूप, अहिर, भैरव, ललत, मिया की तोडी, केदार, भीमपलास, बागेश्री, वसंत, मिया मल्हार, मारवा, यमन कल्याण, पुरिया, धनाश्री, मालकंस, दरबारी कानडा आणि सदारंजनी भैरवी असे राग गायले जातात. अशा गीतसंगीताने मनाच्या रंजनाबरोबरच मनावर अंजनही घातले जाते. कालपरत्वे पिढी बदलली, गायक बदलले, तसा चित्रपट पाहणारा, चित्रपट गीते ऐकणारा श्रोतावर्गही बदलला. त्यामुळे प्रेक्षकांवर होणारा चित्रपट गीतांचा परिणामही बदलला. यातून सांगायचं तात्पर्य हेच की मनोरंजनाच्या धाटणीत असणारा चित्रपट गीतांचा परिणाम हा एक रंजनाचा भाग आहेच. याकडे फक्त गीतप्रकार म्हणूनच पाहिलं जातं. मात्र चित्रपटातील गीते प्रभावकारी असतात. तत्कालीन पिढी घडवण्याच्या कामात याचे मोलाचे योगदान असते. ही गोष्ट इथे विशेषत्वाने नमूद करावीशी वाटते. ऐकूया राजनांदगाव छत्तीसगडच्या ज्योत्स्ना पाठक यांच्या आवाजातील गीत.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए।
अपना ही साया देख के तुम जाने जहाँ शर्मा गए. अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए. मेरा क्या होगा सोचो तो जरा, हाय ऐसे ना आहे भरा कीजिए. ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. आपका अरमा आपका नाम मेरा तराना और नहीं, इन झुकती पलकों के सिवा दिल का ठिकाना और नहीं. जचता ही नहीं आँखों में कोई, दिल तुमको ही चाहे तो क्या कीजिए. ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
खूप छान गीत आम्हाला ऐकवलंस, धन्यवाद ज्योत्स्ना. आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला हा कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. या कार्यक्रमात आपण कथा, कविता, बोधकथा, विनोद, चुटकुले यांचा अंतर्भाव करत असतो. आपल्यालाही या कला अवगत असतील तर नक्कीच रेकॉर्ड करा आणि आम्हाला पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटूयात आपण आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.